आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जून महिन्याच्या सुरुवातीला नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील बहुतांश ठिकाणी पेरणी योग्य पाऊस झाला. तालुक्यात खरीपाची पेरणी झाल्यानंतर गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून पावसाने उघडीप दिली असून काही ठिकाणी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे सावट निर्माण होण्याची शक्यता दिसून येते. अगोदरच महागडे बियाणे तसेच महागड्या खतामुळे मोठा खर्च शेतकऱ्यांनी केला, परंतु पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी संकटात सापडलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील सावळ दबारा परिसरातील शेतकरी हुमणी अळीमुळे संकटात सापडलाय. हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असून दीड ते दोन महिन्याची झालेली पन्नास एकरवरील सोयाबीन, मका, कपाशीसह इतर पिके बाधित झाली आहेत. शेतकऱ्यांना त्यावर रोटरोवर फिरवण्याची वेळ आली असून शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवलंय. जालन्यात शेतकऱ्यांची तिखट मिरची गोड झाल्याचं बघायला मिळतंय. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई हे गाव जिल्ह्यातील मिरचीची बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी दररोज दोनशे पन्नास ते तीनशे टन हिरव्या मिरचीची आवक होत असून सध्या मिरचीला बाजारभावही चांगला मिळतोय. पिंपळगाव रेणुकाई बाजारातील मिरची परदेशातही निर्यात केली जाते. सध्या या मिरचीला आठ ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. त्यामुळे मिरची उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तापमानातील वाढ, अवेळी पडणारा पाऊस, वातावरणातील बदल यासह इतर कारणांमुळे मोठ्या प्रमाणावर संत्रा उत्पादकतेवर परिणाम झाला. त्यामुळे यंदाच्या हंगामात आंबिया बहरातील फळांना पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये प्रतिटन दर मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. ऑगस्टमध्ये आंबिया बहरातील फळांची आवक होणार आहे. अकोल्यात कीटकनाशक कंपनीवर जिल्हा भरारी पथकाने छापा मारून तब्बल बावीस लाखांचे कालबाह्य कीटकनाशक नव्या बाटल्यात भरून विक्री करण्याचा प्रकार उघड आलाय. या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आलाय. राज्य सरकारच्या कांदा धोरण समितीला एक महिना उलटूनही अजून प्राथमिक अहवाल सादर करता आलेला नाही. आता या समितीकडे टोमॅटोचे धोरण ठरवण्याची जबाबदारीही सोपवली आहे, मात्र कार्यवाही अद्यापही सुरू झालेली नाहीये. यंदा मराठवाड्यात मका पिकाच्या लागवडीत विक्रमी वाढ झाली असून तीन पॉईंट अठ्ठेचाळीस लाख हेक्टरवर लागवड झाल्याची नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक दोन पॉईंट सात लाख हेक्टरवर लागवड झाली असून ही अलीकडच्या पाच वर्षातील सर्वाधिक लागवड आहे.
राज्यातील शेतीमालाचे काढणी पश्चात नुकसान टाळण्यासाठी राज्यात छत्रपती संभाजीनगरच्या झांबरगाव येथील लॉजिस्टिक पार्कच्या धर्तीवर पाच भव्य लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहेत. यासाठी सत्याऐंशी कोटींचा निधी अपेक्षित असून याबाबतचा प्रस्ताव जागतिक बँकेसह राज्य शासनाला पाठवण्यात आल्याची माहिती वखार महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कौस्तुभ दिवेगावकर यांनी दिली आहे. या बातमीसह कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.